सर्वांना जय भीम. वंचित बहुजन आघाडीने स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यात अनेक ठिकाणी आपले उमेदवार उतरवले, प्रचार सुरू केला आणि ताकदीने निवडणूक वंचित बहुजन आघाडी लढवत आहे. अनेक ठिकाणी थेट भाजप आणि वंचित बहुजन आघाडी अशी लढत होताना आपल्याला दिसते. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्वतःवर होणाऱ्या कारवाया वाचवण्यासाठी अनेक ठिकाणी मॅच फिक्सिंग केल्याचंही आता उघड झालेलं आहे. अनेक ठिकाणी कच्चे उमेदवार टाकून त्यांनी BJP चा किंवा महायुतीचा उमेदवार निवडून येण्यासाठीचा मार्ग प्रशस्त करून दिलेला आहे. या सगळ्या गदारोळामध्ये वंचित बहुजन आघाडीवरती काही विचारवंत, तथाकथित तटस्थ म्हणवणारे पत्रकार यांनी टीकेची झोड उडवली. अनेकांनी लेख लिहिले, व्हिडिओ केले, बाईट दिल्या आणि यातून वंचित बहुजन आघाडीचं राजकारण बदनाम करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. या सगळ्या गोष्टीमुळे वंचित बहुजन आघाडीच्या समर्थकांमध्ये, मतदारांमध्ये प्रचंड राग आणि चीड निर्माण झालेला आहे. ज्या राजकीय घडामोडी घडल्या सर्वसामान्य माणसाला त्या समजतायत, त्याला त्या योग्य वाटतायत आणि वंचित बहुजन आघाडीने घेतलेल्या निर्णयाच्या पाठीशी तो ठामपणे उभा आहे. मात्र हीच गोष्ट इथल्या प्रस्थापितांना नको आहे, इथल्या घराणेशाहीवाल्यांना नको आहे. प्रस्थापितांचं राजकारण किंवा घराणेशाहीचं राजकारण ज्याच्यामुळे धोक्यात येईल अशी कुठलीही गोष्ट हे लोक होऊ देत नाही आणि जर कोणी करत असेल तर त्याला बदनाम करण्यासाठी सगळ्या प्रकारच्या आयुधांचा या ठिकाणी वापर केला जातो आणि तेच वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीत होताना या ठिकाणी दिसते. स्वतःला विचारवंत म्हणवणारे, स्वतःला पत्रकार म्हणवणारे, स्वतःला तटस्थ विश्लेषक म्हणवणारे लोक हे कुठल्या तरी पक्षाची सुपारी घेऊन वंचित बहुजन आघाडीवर टीका करताना दिसत आहेत. काल परवापर्यंत सभा घेत फिरणारे, तटस्थ म्हणवणारे काही लोक हे आज congress च्या स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये तुम्हाला दिसतील. काही लोक जे पत्रकार म्हणून वंचित बहुजन आघाडीवर टीका करत होते, वंचितला बी टीम म्हणत होते, ते आता शिंदेच्या सेनेमध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसतील. अशा अनेक लोकांनी ज्यांनी सुपाऱ्या घेऊन, ज्यांनी खंडणी घेऊन या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला बदनाम केलेलं आहे, या लोकांचे बुरखे आता टराटरा फाटू लागलेले आहेत.